हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, आपण परवाच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मुलांना योग्य वयात योग्य ट्रीटमेंट जर आपण दिली तर मुलं भविष्यात जगण्यासाठी एक योग्य व्यक्ती म्हणून, एक योग्य माणूस म्हणून या समाजात वावरतो. आपल्याला आपल्या मुलांची फार काळजी असते. त्याचबरोबर आपल्याला ह्यासुद्धा गोष्टीची काळजी असते की आपल्या मुलांना आपण ज्या वस्तू देतो किंवा जे अन्न देतो किंवा जो पैसा देतो या गोष्टींची त्यांना अजिबात कदर नाही. का? कारण की त्यांना ते फुकट मिळालेलं असतं ना, त्याच्यामुळे त्यांना त्याची किंमत नसते. एवढंच नाही तर आपण केलेल्या कष्टाची, कामाची सुद्धा त्यांना कदर नसते. मग हे कोण जाणवून देणार? हे आपल्यालाच मुलांना जाणवून द्यावं लागेल. आणि हे कसं जाणवून द्यायचं ना, यासाठी मी माझ्याच घरातलं एक उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझी ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, चला तर वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. बघा, माझं घर छोटं आहे, त्यामुळे मी माझ्या घरामध्ये स्टडी टेबल आणि प्रेस टेबल हे एकत्र केलेलं आहे, एकच बनवलेलं आहे. मी ज्या प्र-, टेबलवर प्रेस कपडे प्रेस करते त्याच टेबलवर माझा मुलगा अभ्यासही करत असतो. एक दिवस मी माझ्या मिस्टरांचे कपडे प्रेस करून ठेवलेले होते आणि माझ्या मुलाला जेव्हा अभ्यास करायचा होता तेव्हा त्याने ते कपडे उचलले आणि कॉटवर नेऊन फेकले. त्यामुळे माझे जे कष्ट केलेले होते किंवा जे वेळ गेलेला होता, जी मेहनत होती ती सगळी वाया गेली. मी त्याला ओरडली, पण त्याला त्या गोष्टीची किंमत नाही कळाली किंवा जाणीव नाही झाली की आपण चुकलो होतो म्हणून. मी काय केलं, मी दोन दिवसांनी त्याला त्याच्या पप्पांचे कपडे प्रेस करायला लावले आणि ते तिथे ठेवायला लावले. थोड्या वेळाने मी ते कपडे उचलले आणि कॉटवर नेऊन फेकले. तेव्हा त्याने मला विचारलं की मम्मा, तू असं का केलं, मी ते कपडे प्रेस केलेले होते. मग मी त्याला जाणवून दिलं की कोणती गोष्ट करताना आपल्याला त्याच्या पाठीमागे वेळ द्यावा लागतो आणि मेहनतही करावी लागते. जशी आज तुझी मेहनत वाया गेली तशी माझी त्या दिवशी मेहनत वाया गेली होती. आणि जेव्हा मी घरातली सगळी कामं करते तेव्हा त्याच्या पाठीमागे माझा वेळही जातो आणि माझे कष्टही असतात. जेव्हा पप्पा कंपनीत कामाला जाते जातात तेव्हा त्यांचा वेळही जात असतो किंवा त्यांना खूप कष्टही करावे लागतात, तेव्हा घरात पैसा येत असतो. म्हणजेच काय की मुलांना आपल्याला जाणीव करून द्यावी लागेल की व कोणत्याही गोष्टीसाठी आई-वडिलांची मेहनत आणि कष्ट आणि वेळ खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण तो असा वायफळ वाया घालवायचा नसतो. हे झालं कष्टाचं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण दिलेल्या वस्तूंचं. आपण मुलांना जी कपडे देतो, चप्पल बूट देतो किंवा ज्या काही स्टेशनरी वगैरे ज्या काही वस्तू देतो त्या वस्तू त्यांनी काळजीपूर्वक वापराव्या असं प्रत्येक आईवडिलांना वापरत वाटत असतं. ओके, पण मुलं ते व्यवस्थित वापरत नाही. बरेच मुलं असतात की सारखे सारखे खराब करतात, सारखे सारखे मागतात. जर तुम्हाला त्या गोष्टीची किंमत करून द्यायची असेल मुलांना तर मुलांना मागितल्या मागितल्या लगेच कोणतीही वस्तू देऊ नका. म्हणजे आज मागितलं, पैसे असतील तरी सांगा की उद्या मिळेल, परवा मिळेल किंवा नंतर मिळेल असं सांगा. किंवा काही काही गोष्टी अशा स्पेसिफिक ठरवून घ्या ना की ह्या तुम्हाला वर्षाच्या वर्षालाच मिळेल, मध्ये मिळणार नाही. मग भल्या ते किती खराब झालेलं असो, मला त्याच्याशी माहीत नाही, तुम्हाला त्या वस्तू वर्षभर वापराव्याच लागतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी माझ्या मुलीचं देते.
माझ्या मुलीची कंपास मी मुलीला स्कूल चालू झाली तेव्हा दिली होती. मध्ये तिची कंपास खराब झाली. खराब झाल्यानंतर तिने माझ्याकडनं परत कंपास मागितली. मी तिला सांगितलं नाही, हे पूर्ण वर्ष संपस्तोवर तुला कंपास मिळणार नाही. जी कंपास खराब झालेली आहे तीच तुला वापरावी लागेल. तुला डिरेक्टली नवीन कंपास नेक्स्ट इयरला मिळेल. याच्याने काय झालं की ह्या वर्षी मुलीने अगदी जपून कंपास वापरू राहिली. म्हणजेच काय, मुलांना वस्तू काळजीपूर्वक वापरण्याची सवय लागते याच्याने. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुलांना पैसा. मुलांना पैसा हा म्हणजे बघा, आपण लहान होतो तेव्हा आपले आईवडील काय म्हणायचे की एक रुपया कमवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत करावी लागते. पण आजकालच्या मुलांना इझिली सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात ना, त्याच्यामुळे पैशांची सुद्धा किंमत नाही आहे. मुलांना तुम्ही जो पॉकेट मनी देतात तो पॉकेट मनीचा तुम्ही हिशोब मागा. म्हणजे मुलं जोपर्यंत स्वतः कमवत नाही किंवा वयाचे पंचवीसाव्या वर्षापर्यंत जात नाही तोपर्यंत मुलांकडून हिशोब मागा की तू मी मी तुला जो पैसा दिलेला होता तो तू कुठे आणि कसा खर्च केला. ओके. त्यानंतर जर त्यांना एखाद्या गोष्टीसाठी इमर्जन्सी पैसे लागत असेल तर त्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून द्या की मी तुला आता एवढे पैसे देऊ शकत नाही. का? कारण की तुला जो मी पॉकेट मनी देत होतो त्या पॉकेटमधून मधून तू थोडे थोडे पैसे ह्या इमर्जन्सी गो गोष्टीसाठी ठेवायला पाहिजे होते, तू ठेवले नाही, आता मी तुला मदत करणार नाही. म्हणजे काय, मुलांना या गोष्टीमुळे सेविंग करायची सुद्धा सवय लागते. आणि पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्न. मुलांना फार घाणेरडी सवय असते की आपण जो स्वयंपाक केलेला असतो ना तो त्यांना आवडत नसतो, त्यांना स्पेशल पाहिजे असतं डेली. ओके. बरीच मोठमोठी मुले होऊन जातात तरी त्यांना वेगळं काहीतरी करावं लागतं. ॲक्च्युली मीही माझा मुलगा लहान होता तेव्हा ही अशीच सवय होती मुलाला, ठीक आहे तुला ही भाजी नाही आवडत, मी तुला तुझ्या आवडीची भाजी देते, नाहीतर दूधपोळी देऊन देते. ह्या अशा गोष्टींमुळे मुलांना अन्नाची किंमत कळत नाही. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव करून द्यायची असेल, अन्नाची किंमत करून द्यायची असेल तर मुलांना तुम्ही जे बनवलेलं आहे तेच खायला शिकवा, तेच खायला लावा. आणि जर त्यांचं पोटही भरत असेल काही नाही, आज रडेल उद्या रडेल, पण परवापासून ॲटोमॅटिक सवय लागून जाईल. आणि दु नंतर त्यांना त्यानंतर मुलांना एखाद्या गरीब मुलांकडे, फुटपाथवरच्या मुलांकडे घेऊन जा आणि त्यांना सांगा की बघा त्या मुलांना दोन वेळचं अन्नसुद्धा मिळत नाही, आवडीचं अन्न तर बाजूलाच आहे, पण जे द दोन वेळचं जेवण आहे ते सुद्धा मिळत नाही, जे काही शिळं पाकं असेल तेच त्याच्यावरच त्यांना पोट भरवावं लागतं. तुम्हाला तरी दोन वेळचं अन्न ताजं मिळतं आहे. आणि आवडीच्या वस्तू करून द्या ना मुलांना. आपणच आपल्या मुलांना आपल्या आवडीच्या त्यांच्या आवडीच्या वस्तू करून देणार आहे. पण कधी आठवड्यातून एक वेळेस दोन वेळेस ठीक आहे, पण रोज रोज ही सवय लावू नका. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या मुलांना आपण कशी जाणीव करून देऊ शकतो सगळ्या गोष्टींची, सगळ्या गोष्टींची किंमत कशी वाढवू शकतो हे आपण ह्या व्हिडिओमधून शिकू शकतो. Thank you so much.